मूड खराब असताना सगळ्याच गोष्टी आपल्या विरोधात का घडतात? कधी कधी असं होतं की एखाद्या वाईट घटनेमुळे आपला मूड खराब होतो आणि त्यानंतर एकामागून एक वाईट गोष्टी घडत राहतात. जणू काही संपूर्ण विश्व आपल्या विरुद्ध कट रचत आहे असं वाटतं. आपण नकारात्मकतेच्या विळख्यात अडकतो आणि परिस्थिती आणखीन बिकट होते. पण असं का होतं? यामागे मानसशास्त्रीय आणि न्यूरोसायन्सशी संबंधित काही महत्त्वाचे घटक असतात. या लेखात आपण मूड आणि त्याचा आपल्या मानसिक आणि शारीरिक प्रक्रियांवर होणारा परिणाम समजून घेऊ. तसेच मूड खराब झाल्यावर आपण गोष्टी अधिक नकारात्मक का पाहतो आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा करूया. नंबर एक, मूड आणि आपल्या मेंदूची कार्यप्रणाली. मूड म्हणजे आपल्या मनाची स्थिती. ती सकारात्मक, नकारात्मक किंवा तटस्थ असू शकते. आपल्या मूडवर बाह्य घटक, उदाहरणार्थ एखादी घटना, संवाद, वातावरण, तसेच अंतर्गत घटक, उदाहरणार्थ विचारसरणी, मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर प्रभाव टाकतात. मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर आणि मूड. सेरोटॉनिन आनंद आणि स्थिरतेसाठी महत्त्वाचा न्यूरोट्रान्समीटर. सेरोटॉनिनची पातळी कमी झाल्यास मूड डाऊन होतो. डोपामिन प्रेरणा आणि आनंदाशी संबंधित. कमी डोपामिनमुळे उत्साह कमी होतो. कॉर्टिसॉल तणावाचा संप्रेरक. मूड खराब झाल्यावर कॉर्टिसॉलची पातळी वाढते आणि अधिक नकारात्मकता जाणवते. नकारात्मक मूडमध्ये मेंदूचा प्रतिसाद. मूड खराब झाल्यावर आपला मेंदू निगेटिव्ह बायस यामध्ये जातो. म्हणजेच आपण चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त वाईट गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही सकाळी ऑफिसला उशिरा पोहोचला असाल तर तुमचा मूड खराब होईल. त्यानंतर दिवसभर तुम्हाला फक्त नकारात्मक घटना अधिक जाणवू लागतात. बॉसने केलेली टीका, सहकाऱ्यांची वागणूक, ट्रॅफिक, कामाचा ताण इत्यादी. नंबर दोन, मूड खराब असताना सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात का घडतात? सेल्फ फुलफिलिंग प्रॉफसी, स्वतःच भाकीत पूर्ण करणे. जेव्हा आपला मूड आधीच खराब असतो तेव्हा आपल्याला वाटतं की आजचा दिवस वाईट जाणारच. आपण अशा पद्धतीने वागू लागतो की त्यामुळे परिस्थिती खरोखरच बिघडते. उदाहरणार्थ, जर एखाद्या मित्राने वेळेवर रिप्लाय दिला नाही तर आपण लगेचच त्याला गैरसमजून घेऊ आणि त्याच्याशी बोलणं टाळू. परिणामी त्याचं आपल्याकडे दुर्लक्ष झाल्यासारखं वाटू शकतं आणि आपला मूड आणखीन खराब होतो. नकारात्मक पूर्वग्रह, निगेटिव्ह बायस. मानव मेंदू नैसर्गिकरित्या नकारात्मक घटनांकडे अधिक लक्ष देतो. हे उत्क्रांतीच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं, कारण जीव वाचवण्यासाठी धोके ओळखणं गरजेचं होतं. पण आजच्या जगात हीच वृत्ती आपल्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करते.
निर्णय क्षमतेवर होणारा परिणाम. मूड खराब असताना आपल्या निर्णय क्षमतेवर परिणाम होतो. आपल्याला वाटतं की आपण चुकीच्या निवडी करत आहोत आणि त्यामुळे परिस्थिती आणखीन बिकट होते. उदाहरणार्थ, कामावरून येताना आपण चुकीचा रस्ता निवडतो आणि वाहतूक जॅममध्ये अडकतो, ज्यामुळे मूड आणखीन बिघडतो. कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन, विचारांमधील अपप्रेरणा. मूड खराब असताना आपल्या मनात खालीलप्रमाणे चुकीचे विचार येतात. कॅटास्ट्रोफायझिंग, अतिशयोक्तीकरण. हे असेच सुरू राहील, माझं नशीबच वाईट आहे. ओव्हर जनरलायझेशन, सामान्यीकरण. सगळे लोक माझ्याशी वाईटच वागतात. पर्सनलायझेशन, स्वतःला दोष देणे. सगळं माझ्यामुळे बिघडलं. हे विचार आपल्या मूडला अधिक नकारात्मक बनवतात आणि त्यामुळे परिस्थिती आणखीन बिघडते. शारीरिक परिणाम आणि ऊर्जा कमी होणे. मूड खराब असताना आपलं शरीरही त्याला प्रतिसाद देतं. थकवा येतो, चिडचिड होते, निर्णय घेण्याची क्षमता कमी होते, इतरांशी संवाद साधण्याची इच्छाही मरते. ही सर्व लक्षणं परिस्थिती अधिक वाईट बनवतात. नंबर तीन, मूड सुधारण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग, विचारसरणी बदलणे. जर तुम्हाला वाटत असेल की सगळं वाईट चाललं आहे, तर याचा अर्थ तुम्ही निगेटिव्ह बायसच्या प्रभावाखाली आहात. म्हणूनच विचारांमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. आज एक गोष्ट तरी चांगली घडली का, असा प्रश्न स्वतःला विचारा. प्रत्येक परिस्थितीतून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. माइंडफुलनेस आणि ध्यान. ध्यान आणि मन शांतीसाठी काही तंत्र वापरल्यास मूड लवकर सुधारतो. ध्यानामुळे कॉर्टिसॉलची पातळी कमी होते आणि सकारात्मक विचार येतात. शारीरिक हालचाल करा. व्यायाम केल्याने सेरोटॉनिन आणि डोपामिनची पातळी वाढते. मोकळ्या हवेत चालण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेचिंग किंवा योगा करा. सामाजिक संवाद वाढवा. जवळच्या व्यक्तींशी बोला. नकारात्मक विचारांपासून लक्ष दुसरीकडे वळवा. संवादातून भावनांना वाट मोकळी करून द्या. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस, कृतज्ञता व्यक्त करणे. दिवसातल्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. रात्री झोपण्याआधी तीन चांगल्या गोष्टी लिहून ठेवा. हे केल्याने मेंदू सकारात्मकतेकडे वळतो. सेल्फ केअर, स्वतःची काळजी घेणे. पुरेशी झोप घ्या. आवडती गाणी ऐका. वेळोवेळी विश्रांती घ्या. मूड खराब असताना आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्या विरोधात जात आहे असं वाटतं, पण त्यामागे आपल्या मेंदूतील न्यूरोसायन्स आणि मानसशास्त्र कारणीभूत असतात.
Negative bias, self fulfilling prophecy आणि कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स यामुळे परिस्थिती अधिक वाईट वाटू लागते. मात्र योग्य मानसिकता, सकारात्मक विचार, व्यायाम, संवाद आणि कृतज्ञता व्यक्त करणे यांसारख्या गोष्टींचा सराव केल्यास आपण या चक्रातून बाहेर पडू शकतो. मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे हे आपल्या दैनंदिन आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणून पुढच्या वेळी मूड खराब असेल तेव्हा लक्षात ठेवा, सगळं तुमच्या विरोधात नाहीये, फक्त तुमचा मेंदू तसा भास निर्माण करतोय. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.